आपला परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री श्री साई सेवा मंडळाच्या मानाच्या पालखीचे श्री महेंद्र शेख करत व सौ शुभांगीताई करत यांच्या हस्ते पूजन दरवर्षीप्रमाणे उरण तालुक्यातील श्री साई सेवा मंडळाची मानाची पालखी दिंडी सोळा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे दिनांक पाच डिसेंबर रोजी या पदयात्रेची सुरुवात करण्यात आली या पदयात्रेसाठी दरवर्षी आर्थिक मदत करणारे तांशूल व्यक्तिमत्व श्री महेंद्र शेठ घरत हे त्यांच्या सौभाग्यवती शुभांगीताई घरत यांना या मानाच्या पालखी पूजनाचा सपत्नी यथा सांग पालखीचे पूजन केल्यावर ही पालखी दिंडीने उरणहून शिर्डीकडे प्रस्थान केले यावेळी उरण तालुक्यातील शेकडो पदयात्री उपस्थित होते

आणि साईबाबाने आज जे पुढं आणलं असेल ती नितांत सरदार साईबाबा जो आहे तुम्ही आज पाहिजे जात आहे तर लगेच सांगितलं कशा प्रकारे कशाला पाण्यात थंड पाण्यात आंघोळ करायला लागते चालत आहे पायाला फोड येत आहे पण हे आज करत असताना आपली श्रद्धा आहे आपल्या प्रतीने आम्ही नाही करू शकत परंतु आज आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या महाराजाला व्याख्या सांगितलं का हे साईबाबांचं काम आहे तिथं तिथं आम्हाला आम्ही तुमच्या घरून